नमस्कार, लाईव्ह जागरूक वसई मधून मी सोनल महाडिक. वसई विरार शहर महानगरपालिका निवडणूक येत्या पंधरा जानेवारी रोजी होणार असून दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रत्येक मतदाराला त्यांचा हक्काचा नगरसेवक मिळणार आहे. कालच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहिलं की भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना शिंदे गट, आरपीआय आणि आगरी सेना एकत्रित वसई विरार शहर महानगरपालिका निवडणूक लढविणार आहे. आज आपण पाहतोय की सर्वच इच्छुक उमेदवारांची जोरदार तयारी सुरू झालेली आहे आणि अशातच आपण आज नालासोपारा येथील इच्छुक उमेदवार, त्याचप्रमाणे भाजपाचे माजी जिल्हा महामंत्री तसेच भाजपाचे माजी जिल्हा सरचिटणीस विश्वास सावंत यांच्या कार्यालयात उपस्थित आहोत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं ते कोणते मुद्दे घेऊन मतदारांपर्यंत पोहोचणार आहे आहेत आणि त्यांनी आजपर्यंत किती विकास कामं या प्रभागामध्ये केलेली आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार, जागरूक वसईमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आता येत्या काही दिवसातच वसई विरार शहर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे, तर तुमची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? इच्छुक उमेदवार म्हणून आज तुमचं या प्रभागामध्ये नाव चर्चेत आहे, तुमची काय तयारी सुरू आहे?
खरं सांगतो, गेली दहा वर्ष या प्रभागामध्ये स्वतःची दोन ऑफिस आहे आणि मला माहिती होतं आज ना उद्या महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. आणि अतिशय प्रामाणिकपणे सांगायचं असेल तर मला पूर्ण खात्री आहे, आम्ही जेव्हा खासदार निवडून दिला, जेव्हा आमदार निवडून झाला निवडून दिला आणि जे आमच्याकडे कार्यकर्ते आहेत ते आमच्याकडे अमाप कार्यकर्ते आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि देशाचे पंतप्रधान लाडके मोदी साहेब यांचं जर नेतृत्व आज आपल्याला विश्वगुरु म्हणजे आज लाभलेलं आहे. माझ्या प्रभागामध्ये जवळजवळ मी स्वतः खासदाराच्या माध्यमातून आणि आमदारच्या माध्यमातून आम्ही आमच्या राणे कुटुंबाच्या माध्यमातून जवळजवळ तीन चार कोटीची कामं ऑलरेडी माझ्या प्रभागात झालेली आहे. जे शौचालय जवळ सोळा सतरा शौचालय दिलेले आहे. संरक्षण भंती भिंती स्वरूपात आपण त्याचा एक हे केलेला. आज मोठे दोन शौचालय पंचवीस पंचवीस लाखाचे आम्ही आज सँक्शन करून ठेवलेले आहे. आणि या प्रभागामध्ये सन्माननीय राजनप्पा हे बऱ्यापैकी योगदान आहे. आल्यानंतर जास्तीत जास्त फंड त्यांनी मला या प्रभागात दिला. आता एक पंधरा दिवसापूर्वी ह्याच प्रभागामध्ये त्यांनी एक कोटीचा फंड जवळजवळ शौचालय एक कोटीच्या शौचालयापर्यंत गेलं. आणि मला खात्री आहे की या प्रभागामध्ये मराठी माणूस, इतर प्रांतीय माणूस हा भारतीय जनता पक्षाला मानणारा आहे. आणि आमची एवढी ताकद वाढलेली आहे, आज तुम्हाला सांगू शकत नाही. ह्या प्रभागात पंधरा पंधरा लोक इच्छुक आहेत, तर पक्ष ज्या उमेदवाराला तिकीट देईल, त्याचं आम्ही नक्कीच काम करू. मी कार्यकर्ता म्हणून मला आनंद वाटतो या प्रभागात आणि बाजूच्या प्रभागात आणि या नालासोपारामध्ये भारतीय जनता पक्षाचे जवळजवळ शंभर नगरसेवक, शंभर टक्के नगरसेवक येतील असं मला खात्री वाटते.
आता या प्रभागामध्ये गंभीर समस्या अशी कुठली आहे?
हा प्रभाग स्लम पडतो, चाळीचा प्रभाग आहे, पन्नास टक्के चाळी आहे आणि जास्त प्रमाणात लोड बेरिंग आहे. आता जो एस आर एस प्रकल्प आता मुख्यमंत्र्यांनी आपण करायचं ठरवलं आहे, तो जर झाला तर सर्वसामान्य लोकांची राहणीमान वाढेल. चाळीमध्ये आज पाण्याची समस्या भरपूर आहे, भरपूर म्हणजे आजही भरपूर आहे. पस्तीस वर्ष त्यांनी काय केलं याचे मला बोलायचं नाही, आम्ही काय करू, पण याच्यावर आम्ही पाण्यावर जास्त प्राधान्य देऊ. तिथे पोलीस चौकीची गरज आहे की चाळी आहे तिथे लोक सुरक्षित राहण्यासाठी पोलीस चौकीची आवश्यकता आहे. ह्या संपूर्ण या पंधरा दिवसामध्ये इकडचे रस्ते पण चांगले करण्यासाठी मी ऑलरेडी निवेदन दिलेलं आहे आणि ते आता काम पण चालू झालेलं आहे. मला वाटतं या प्रभागात सगळ्यात प्रभाग जर माझा पकडला आणि संतोष भाऊ पकडला तर अतिशय जरा बिकट परिस्थिती आहे. मला एक काम करण्याची संधी मिळेल इथे. काम कसं करावं नगरसेवक एक चांगलं उदाहरण मी देऊ शकतो. आणि बऱ्यापैकी तिथे मराठी मराठी वर्ग आमचा पंचवीस हजाराच्या वर आहे ह्या प्रभागामध्ये. तो कोकणी असो, मराठी असो, मराठा हो, कुठल्याही माझ्या मराठा आपल्या महाराष्ट्रातला पंचवीस हजाराचा सवय आहे आणि उत्तर भारतीय पण पंधरा हजारच्या आसपास आहे, गुजराती समाज तीन हजाराच्या आसपास आहे. त्यामुळे सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष आपला बीजेपी आहे. आणि मला खात्री आहे की लोकांची आज जवळजवळ सहा वर्ष दहा वर्ष आम्ही कामं करतो आणि लोक आमच्याकडे प्रभावित आहेत, आमदार प्रभावी आहेत. आज आमच्या आमदाराने ह्या एका वर्षामध्ये हॉस्पिटल सारखी तीन एकरमध्ये हॉस्पिटल होतं मल्टीप्लस, फार मोठं योगदान आहे आपलं. तसे उड्डाणपूलचं आपण काम केलेलं आहे. हा शेवटचा हा रस्ता जो कुलून रोडचा तो पण आपण सिमेंट कॉन्क्रीटसाठी घेतलेला आहे. मग भविष्यात चांगली संधी भेटण्यासाठी भारतीय जनता पक्षाला निवडून द्यावं अशी मी लोकांना मागणी करणार आहे आणि ते लोक करतील.
आज बहुजन विकास आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांनी बीजेपी मध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की त्यांची पक्षावर नाराजी आहे की त्यांनी एक वर्षाचं परिवर्तन पाहून यामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे? तुमचा अंदाज काय सांगतो?
बघा, मी आता नागपूरला गेलो होतो, हे तुम्हाला उदाहरण देतो. इथून मी गाडी स्टार्ट केली आणि समृद्धी महामार्गावर गेलो. जो सुशिक्षित वर्ग आहे, जो आता सुशिक्षित वर्ग आहे लोक, त्या समृद्धी महामार्गावर जाईल तो बीजेपीला वोट देईल. आठशे किलोमीटर रस्ता कुठे डोळे झाकून तुम्ही काढू शकता. आज जर तुम्ही बघितलात पूर्ण परिवर्तन परिवर्तन परिवर्तन. आता या महानगरपालिकेत एक रुपया पण नाही, अशी खळखळ झालेली तुम्हाला पण माहिती आहे. जर भारतीय जनता पक्ष आला तर त्यांना निधी भेटेल, आमदार आहे, उद्याचा आमदार आमचा मंत्री होईल आणि ह्या लोकांना जे चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना वाटतं बाबा आम्ही काहीतरी करू. मला वाटतं आमचा पक्ष मोठा व्हावा म्हणून. पस्तीस वर्षाचा वनवास संपलेला आहे, तो आता पंधरा तारखेला सोळा तारखेला तुम्हाला कळेल. आणि माझ्या पक्षात माझी पूर्ण श्रद्धा आहे जे चांगले चांगले उमेदवार यायला पाहिजे आणि या वसई विकासाचा विकास झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपले लाडके भाऊ मुख्यमंत्री देवाभाऊ त्यांचं एक म्हणणं आहे, मला पालघर जिल्हा वसई तालुका अतिशय भन्नाट प्रकारे आम्हाला आता इथे सुधारणा करायची आहे. एस आर प्रकल्प मोठ्या प्रमाणात लगेच साहेबांनी घेतलेला आहे. मला एकच म्हणणं आहे, जर विकास झाला पाहिजे आणि तुम्हाला आपण एक कोकणातील लोक आहोत, आपल्या गावाला किती रस्ते चांगले आहे, इथे परिस्थिती काय आहे, त्याच्यामुळे इकडचे जर झालं सारखं झालं भविष्यात इकडचा कोणतरी दोन आमदारापैकी एक मंत्री मध्ये निधी भेटेल. आज जवळजवळ साठ पासष्ट अडसष्ट कोटी रस्त्याला दिलेले आहे. जर अपक्ष आमदार असेल कुठे पैसे आले असते? ह्या नगरपालिकेचा खळखळाट केलं, त्यामुळे त्या लोकांना वाटतं या लोकांचा अंकुश नव्हता, त्या कार्यकर्त्यांना पण माहिती पडलं नगरपालिकेच्या हातातून जाणार आहे, म्हणून त्यांचे कार्यकर्ते आपल्याकडे यायला प्रयत्न करतात. आम्ही चांगले कार्यकर्ते घेतो आणि भविष्यात सत्तर ऐंशी शंभर पर्यंत आमची मजल जाईल नगरसेवक म्हणून आणि चांगलं प्रशासन आपल्याकडे बसेल आणि या विकासाचा एवढा विकास होईल ना की पाच वर्षात नक्षा बदलून टाकेल. म्हणून लोक आमच्याकडे येतात. काही मोदींचे चाहते आहेत, कोणते योगींचे चाहते आहेत आणि ज्या नगरसेवकांची खरं चांगलं काम केलं त्यांना वाटतं मला प्रवास जावं लागतं आणि त्या चुकीचं काय, ज्याला वाटतं मी काम केलं, पाच वर्ष काम केलं, काही माझी नगरसेवक वाटतं बाबा इथे आता आता बुडत्या नावामध्ये कोण बसायला तयार आहे.
आता तुम्ही मतदारांपुढे काय मुद्दे नेमके घेऊन जाणार आहे?
बघा, आता मतदारांना आम्ही सांगू इच्छितो, केंद्रात सरकार आपलं आहे, महाराष्ट्रात सरकार आपलं आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा विश्वास या पालघर जिल्ह्यावर आहे. वाढवण बंदर जगातलं तिसरं वाढवण बंदर आहे, देशातलं पहिलं वाढवण बंदर आहे. दहा लाख लोकांना रोजगार भेटे, दहा लाख लोकांना, हे मी बोलत नाही, देवभाऊ बोललेले आहे. उड्डाणपूलचं काम चालू आहे, तिथे पण नोकर भरती होईल. त्याच्यानंतर हॉस्पिटलचं काम होईल, नोकर भरती लागेल. आणि मला सगळं जर या वसई तालुक्यात एक जर आता लोड बेरिंग जर तुटली त्या तोडली बाबा क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये गेली तर त्याला जर तीस पस्तीस लाखाचा रूम भेटेल तर लोक कोणाला मतदान करतील, कोणाला मतदान करतील? आज एस आर सारखा प्रकल्प आहे, जर चाळीसच्या लोकांना तीस पस्तीस लाखाचा जर रूम भेटत असेल तर लोक बीजेपीलाच करतील ना. भारतीय जनता पक्षाचं नाण अगदी खणखणीत आहे आणि देशाचं पण नेतृत्व मोदी साहेब करतात. आज सर्वसामान्य लोकांना राशन पासून वॅक्सिन पासून सर्व सर्व फुकट दिलं. आज सगळ्यात जर मी माझ्या या प्रभागामध्ये पंचवीस तीस असे लोक होते, त्याला बायपास सर्जरी लागली, आयुष्यमान कार्डवर त्याला पाच लाखाचं फुकट भेटतं, तो मत कोणाला देणार आहे? रेल्वे आपल्या वसई जंक्शन झालेलं आहे. उत्तर भारतीय लोक जे आहेत ते दादरला, आपल्याला कोकणात जावं लागतं, दादरला जावं लागतं, ते लोक आता वसईला जातील, म्हणजे सुविधा होते ना. पाच वर्ष
आज तुमच्या मार्फत काही ट्रेन सुद्धा चालू करण्यात आल्या होत्या मागे.
वसई सावंतवाडी ही विश्वास सावंत केलेली ट्रेन चालू आहे.
हा.
डॉक्टर हेमंत सवरा, निलेश राणे, नारायण राणे आणि आमचे आताचे पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी यांची सहाय्याने वसई सावंतवाडी तीन दिवसाला सुटते. आता भविष्यात ती प्रत्येक जशी दिवा सावंतवाडी आहे तरी सोडण्याचा प्रयत्न केला. मी कोणी नसताना पण ह्यासाठी मी स्वतः दिल्लीला गेलो. माझे खासदार होते, माझे आमदार होते आणि तो विषय आम्ही आता मार्गी लावला.
आता विवांता प्रकरण मागे विधानसभा निवडणुकीमध्ये घडलं होतं, त्याची पुनरावृत्ती पुन्हा होण्याची शक्यता आहे का? कारण त्यावेळेला आम्ही पाहिलं होतं म्हणजे की तुम्ही राजन आप्पांना खूप मोठं सहकार्य केलं होतं त्यावेळेला, त्याची पुनरावृत्ती पुन्हा झाली तर कशी काय भूमिका असेल?
मला वाटतं विवांता हा विषय वरला अंगावर शहारे येतात. तो दिवस आठवला ना, परिस्थिती अशी बिकट होती आणि त्यावेळी माझा नेता आपले राजन नाईक होते. माझ्या नेत्यावर कोणी हात उघडला तर तो मी सहन करणार, मी कोकणातला माणूस आहे, ते आपल्याला शक्यच नाही. माझ्या नेत्याला संरक्षण देणं हे माझं काम होतं. माझ्या महिलाने, माझ्या कार्यकर्त्यांनी आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते केलं. प्रत्येक निवडणुकीला ही मारामारी होतेच पालघर जिल्ह्यामध्ये, याचं तुम्ही बघा, पाचच्या सगळ्या निवडणुकी काढा. आता तर जग सुशिक्षित आहे. विवांता जसा प्रकार परत घडला आणि त्यांनी केलं, आम्ही पण सक्षम आहोत ना. आमच्या दोन आमदार आहेत, पाच या पालघर जिल्ह्यामध्ये पाच आमदार आहे, आमचं सरकार आहे. त्या दिवशी त्यांना सोडलं आपण, ह्याच्या आता सोडणार नाही. आज जर देवाभावाने सांगितलं जर माझ्या पुढे कार्यकर्ता का झाला तर मी एकाला पण सोडणार नाही. मला एक विनंती आहे, एक चांगल्या वातावरणामध्ये चांगले नगरसेवक यावे आणि या वसई विकासमध्ये, या वसई तालुक्यामध्ये चांगला कुठेतरी एक चांगले काम व्हावं, चांगले रस्ते व्हावे, लोकांना पाण्याची सुविधा मिळावी, लोकांना चांगले रूम भेटावे एस आर मध्ये. आणि खास करून जी उड्डाणपुलाची आपली खूप त्रास होतो त्या व्हाव्यात. स्वतः नितीन गडकरी साहेबांना आमचे आमदार साहेब भेटलेले आहेत, न्यायाधीश पण भेटले भेटलेले आहेत. आणि खरंच आम्हाला उद्या भविष्यात खूप काहीतरी चांगलं वातावरण इथे भेटेल. आणि आणि जसं आपण कोकणात चांगले चांगले रस्ते, जसं आपला आपला गोवा सावध पण आता नव्याण्णव टक्के झाला, तो पण इकडे तुरींची परिस्थिती तुम्ही बघता, हे सगळं अगदी शंभर टक्के होणार. आणि खास करून मी आमच्या लोकांना म्हणतो, ह्या एकदा प्रयत्न करून बघा.
सर, एकंदरीत आता तुमची ही एवढी यशस्वी वाटचाल आम्ही पाहिलेली आहे, तर यामध्ये राणे कुटुंबियांचं योगदान कितपत आहे तुम्हाला?
मी सगळं सगळंच योगदान शंभर टक्के राणे कुटुंबाचं आहे. मी माझ्या आयुष्यात राणे साहेबांशिवाय कुठे गेलोच नाही. पहिला मी शिवसेना दोन हजार चारला होतो, तिथून मी राणे साहेबांवर आयुष्यभर राहिलेलो आहे. राणे कुटुंब त्यांना पण वाटतं मी कोणतरी व्हावा, पण योग यावा लागतो, तो योग या टायमाला येईल. राणे साहेबांना दोन दिवसापूर्वीच फोन केला होता आणि खास करून मी सांगतो, जेव्हा मी राणे साहेबांना फोन केला, मला तेवीस सप्टेंबरला माझा वाढदिवस होता, साहेब मला तुम्हाला भेटायचं, मला भेटू नको, तू ज्या दिवशी नगरसेवक होती त्या दिवशी मला भेटायला मला जास्त आनंद वाटेल. म्हणजे एवढा प्रेम आयुष्यात कोण देतो?
जेव्हा राणे साहेब आले तर माझ्या पूर्ण फॅमिलीची चौकशी करतात, तुझा मुलगा काय करतो, मुलगी काय करते, तुला काय प्रॉब्लेम आहे का. विमानतळ झाल्यानंतर पहिला फोन राणे साहेबांकडचाच मला आला, तुला काय जास्त लागलं काय. याच्यावर प्रेम कोण एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि त्याची दोन्ही मुलं आमच्यासाठी खूपच आहे. आणि त्याच्यामुळे राणे कुटुंब मला काय मिळालं त्यापेक्षा मला राणे साहेबांचा एक आशीर्वाद मिळाला आणि राणे साहेबांमुळे मला नाव लौकिक भेटलेलं आहे. माझं सगळ्यात जर खूपच माझ्या आयुष्यात जर मला साथ दिली असेल ते सन्माननीय निलेश राणे साहेबांनी. माझ्या वाईट टायमाला पण ते माझ्यासोबत होते. तसे नितेश साहेबांनी आज मला स्वतः फोन करून मला नागपूरला बोलून घेतलं, तिकडची परिस्थिती घेतली, ते इकडचे प्रभारी आहेत, त्याच्यामुळे विचारपूस पण केली. जेव्हा आपला घरातला माणूस जेव्हा विचारपूस करतो तेव्हा खूप त्याच्यात काहीतरी असतं. आणि मला खात्री आहे, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही पण कोकणातलेच आहे, भविष्यात जर इकडे उद्योगधंदे यायचे असतील, उद्याच्या नोकऱ्या भरपूर प्रमाणात आहेत आणि त्या लोकांना भेटल्या पाहिजे. ते माझ्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि देवाभाऊच्या प्रयत्नाने आणि राजन नाईकच्या प्रयत्नाने चांगली चांगली मराठी माणसं आणि जे काय आपल्या पक्षाला मानणारे त्याला आपण नक्कीच प्राधान्य देऊ. भविष्य खूप मोठं आहे. दहा लाख रोजगार म्हणजे झालं काय? आता वाढवण बंदर हा सगळ्यात जगातला विषय आहे तो मोठा, त्याच्यामुळे तिथे इंजिनियर लागते, सगळ्या तऱ्हेचे लोक लागते. समजा आम्ही एक आपण सांगितलं आपण ही पोरं झाले, डॉक्टर हेमंत सावरा साहेबांना सांगितलं असेल तर आपली पोरं जातील ना, भविष्य चांगलं आहे ना. आणि त्याचा कुटुंब माझा जर माझ्या राणे कुटुंबाचा एखादा पन्नास पोरांसाठी जर जॉबसाठी जर भविष्यात लागलं तर ते करू शकतो ना, पुण्य मला भेटेल ना. बा पण शंभर पोरांना राणे कुटुंबाने लावली. आज ते वाढवण जे मंत्री आहेत नितेश राणे साहेब, त्यांचा कोकणावरचं प्रेम तुम्हाला माहिती आहे. तर ह्या संधी आयुष्यात भेटण्यासाठी आम्ही जाणं गरजेचं आहे. आणि खरं सांगतो, राणे कुटुंबाने मला खूप काय काय दिलं, त्याचा मी विचार पण करू शकत नाही. म्हणजे काही गोष्टी मीडियासमोर बोलत नाही, पण ते बोलायला लागतील भविष्यात कधी, ते बघू. पण खूप खूप राणे साहेबांचं अतुलनात प्रेम आहे. म्हणजे हे प्रेम माझ्यासारख्या एका साध्या कार्यकर्त्याला मिळालं हे माझं मी भाग्य समजतो.
सर, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपाचे किती कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांचा निवडणुकी दरम्यान तुम्हाला कसा सहभाग लाभेल?
बघा, मला खात्री आहे, मी लोकसभा जिंकली आणि आमदारकी पण जिंकली आणि तुम्ही मधून जास्तीत जास्त आम्ही भारतीय जनता पक्षाने ह्या पूर्ण एरियामध्ये आपल्या ज्या बूथ असतात चांगली मतं भेटली, चांगली यांच्यापेक्षा चांगली भेटली. आपल्याकडे हा भाग जरा कोकणी जास्त असल्यामुळे तुमच्याकडे जवळ तीन चारशे लोक आता आपल्या महिला पुरुष चांगले आहेत आणि नऊ दहा नंबर वार्डमध्ये आपण दोन्ही ते शंभर टक्के निवडून काढू. आणि कार्यकर्ते असे कार्यकर्ते आहेत ना, ते कधीच विकले जाणार नाही. ते भारतीय जनता पक्षाचे आणि कोकणातले असल्यामुळे तो त्याला पैशाचा विषय येत नाही का, त्याला काय दिलं काय नाही दिलं, पण ते कार्यकर्ते एवढे माहिती कणखर असतात ना, ते बस विश्वास सावंत की आपल्या कमळाला ते मत घालते.
आणि इकडची जी भौगोलिक परिस्थिती जर बघितली ना तर लोकांना सुविधा पाहिजे होता. चाळी आहेत तिकडे, लाईटीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, मगाशी आपण त्याच्यावर बोललो. पण ह्यासाठी जे लोक आहेत जे समोर येतात आम्हाला कमळाला मत द्यायचं आहे. उत्तर भारतीय लोक बोलतात आम्हाला योगी समाज आम्हाला कमळाला मत द्यायचं आहे. गुजराती समाज बोलतो आम्हाला कमळाला मत द्यायचं आहे. त्यामुळे गुजराती असो, उत्तर भारतीय असो आणि कोकणी असो आणि मराठी असो, आणि माझा मराठा समाज समाजाचा मी कार्याध्यक्ष आता पहिला अध्यक्ष होतो, त्या समाजाची पण ताकद बऱ्यापैकी आहे. हे सगळं जर घडून आलं तर कार्यकर्ते आमच्याकडे भरपूर आहे आणि आम्हाला पोषक वातावरण आहे. जिथे देवाभाऊ आहे तिथे पोषक वातावरण नक्कीच असेल, एवढी तुम्हाला खात्री मी देतो.
तर आता या प्रभागामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस हजार मतदार आहेत. साहजिकच त्यांच्यापर्यंत पोहोचणं मोठं आव्हान आहे. ते आव्हान तुम्ही कसं पेलवाल आणि तुम्ही मतदारांकडे नेमकं मतदारांना काय म्हणजे आवाहन कराल?
बघा, तुम्हाला मी जमजीवर बोलतो. आम्हाला जेव्हा खासदारकी आली तेव्हा पुन्हा पालघर जिल्हा होता, आमदारकी झाली एकशे बत्तीस मध्ये होता. आता तर आमचा प्रभाग आहे पन्नास झाला, पन्नास हजार वोटर आपल्याकडे आहे. ऑलरेडी आम्ही त्याच्यावर काम आताच नाही करतो, आपण गेली पाच सहा वर्ष काम करतो. प्रत्येकाचं घरातलं, चाळीचं, कुठली बिल्डिंग कुठे आहे, कुठला मतदार कुठे आहे, हे जवळजवळ आम्हाला पन्नास टक्के माहिती आहे. आणि त्या मतदाराकडे आम्ही पोहोचणारच नाही. आता आता तर विधान एक वर्षापूर्वी जी विधानसभा झाली आहे ना, फक्त घराघरी पोहोचलो आम्ही. सहज जिंकता येत नाही हो, त्याच्यासाठी तुमच्यासाठी ती कॅपॅसिटी पाहिजे. आम्ही तेच केलं, आम्ही प्रत्येक घरात गेलो, प्रत्येक चाळीत गेलो, एक गेलो दोन गेलो, आम्हाला मतं का द्यायची, आमदाराला का द्यायची, खासदाराला का द्यायची, भविष्य कसं असायला पाहिजे, हेच भविष्य आम्ही आमच्या नगरसेवकाला सांगणार आहोत. मी स्वतः उमेदवार असणार, मला पक्षाने तिकीट दिली तर मी उमेदवार असेल. मला प्रत्येक घराघरी मी जाईन, आपल्याकडे पंधरा दिवस भेटले तरी काय फरक पडत नाही. आपली परिस्थिती काय आणि येणाऱ्या भविष्याची परिस्थिती काय हे आम्ही पॉईंट ठेवणार आहोत आणि येणाऱ्या विकास कामं कशी आपल्याकडे होतील ती सांगणार आहोत. त्यामुळे काय असा विषय नाही, आम्ही प्रत्येक जवळजवळ नाही तरी पन्नास साठ टक्के लोकांपर्यंत चाळीपर्यंत आणि बिल्डिंगपर्यंत ऑलरेडी पोहोचलेलो आहे. मनीष जवळजवळ असा कार्यकर्ता आहे तो बारा बारा घंटा पंधरा पंधरा घंटा काम करतो. मी सकाळी नऊ वाजता इकडे येतो, फक्त एक तास घरी गेलो तर माझं संध्याकाळी दहा वाजेपर्यंत माझं दुसरं कार्यालय आहे तिकडे, मी तिकडे असतो. त्यामुळे माझ्या माझ्याकडे माझा महिला वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात आहे, पुरुष वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. आणि मला तसं असं वाटत नाही माझ्याकडे कार्यकर्ते जमा करावं लागणार असं काय लागत नाही. आज म्हणजे आजची परिस्थिती अशी, माझे प्रत्येक कार्यकर्ते आपापलं काम दिलेलं आहे ते वाटून करतात आहे, यादीवर काम करतात आहे. सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला सांगत, भारतीय जनता पक्ष वर्षाचे बारा महिने काम करतो आणि आमचा प्रत्येक कार्यकर्ता उद्याच्या निवडणुकीला आमदारापेक्षा खासदारापेक्षा नगरसेवकाला बारा बारा तास काम करेल आणि शंभर टक्के खात्री आहे ह्या नालासोपाऱ्यामधून आम्ही शंभर टक्के योगदान देण्याचा प्रयत्न करू.
सर, धन्यवाद.
तुम्ही आपुलकीने आपल्या कोकणातला माणूस म्हणून माझ्यासाठी, चॅनलसाठी, आपल्या चॅनलसाठी माझी मुलाखत घ्यायला आला. मी तुमच्या चॅनलचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आमच्या चॅनलसाठी दिलेला आहे. आपण पाहिलं, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवार म्हणून विश्वास सावंत यांनी त्यांची भूमिका प्रभावीपणे मांडलेली आहे. त्यांनी एक सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणून सांगितलेला आहे की नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर सर्वप्रथम प्राधान्य रोजगार म्हणून या वॉर्डमधील नागरिकांना किंवा येथील नागरिकांना देण्यात येईल असा प्रयत्न त्यांचा असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मतदार राजा नक्कीच त्यांना कौल देईल अशी आशा बाळगूया. धन्यवाद. लाईव्ह जागरूक वसई, नालासोपारा.